Audio Jungle. Audio Jungle.
फलटणमधील शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळ फलटणतर्फे गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. प्रारंभी स्वराज नागरी पतसंस्थेचे चेअरमन अमरसिंह उर्फ अभिजित नाईक निंबाळकर यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. याचा लाभ 3000हून अधिक भक्तांनी घेतला. यावेळी माजी नगरसेवक समशेरदादा नाईक निंबाळकर, सचिन बेडके सूर्यवंशी, ऋषिराज नाईक निंबाळकर आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. रक्षक रयतेचा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.